मूल निवासी, जय भीम, जय संविधान, जिंदाबाद साथींनो सर्वांना. आज आम्ही इथे कलेक्टर ऑफिसजवळ आले आहेत. हे सर्व जे आमचे भुसावळमध्ये जे आमच्यावर अन्याय अत्याचार होतोय, जे गुंड गुंड प्रवृत्तीचे ट्रान्सजेंडर आहेत, ते म्हणतात की भुसावळमध्ये राहू नका, तुम्ही शिकू सवरू नका, आमच्यावर खोटे खोटे गुन्हे दाखल करतायत. आता त्यांनी खोटे खोटे काही म्हणजे त्यांच्या मनात जे आले ते करताय. तर आज आम्ही हे सर्व आमच्या ही जी टीम आहे, पूर्ण भारत मुक्ती मोर्चाची टीम जी आहे, हे सर्व आज आमच्यासोबत आहेत, याचा मला खूप आनंद आहे. आणि हे सर्व माझ्या माया बहिणी ज्या आहेत, तर आज आम्ही सर्व कलेक्टर ऑफिसला आले आहेत आणि आम्ही हेच दाखवत आहे की जे आमच्या ह्या मोर्चाच्या थ्रूने आम्ही हे दाखवत आहे समाजाला की जसं बोलतात की स्त्री पुरुष समानता, तर स्त्री पुरुष समानताच नाही, स्त्री पुरुष ट्रान्सजेंडर समानता ही आज आपल्या भारत मुक्ती मोर्चातून आम्हाला पाहायला मिळाली. आणि मी सर्व माता बहिणीचे सर्वांच्या मनापासून धन्यवाद करते. दादा बोलतो.
मी सुनील देहाडे, बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा, जळगाव शहर संयोजक. मान्य आपल्या जे तृतीयपंथी जो समाज आहे, या भगिनींच्या फार मोठ्या काही अशा मोठ्या समस्या नाही, पण ह्या समस्या या का निर्माण झाल्या? इथल्या जातीवादी, मनुवादी, ब्राह्मणवादी व्यवस्थेमुळे या समस्या निर्माण झालेल्या आहे. या आमच्या भगिनींच्या समस्या तात्काळ या इथल्या जिल्हा प्रशासनाने, महाराष्ट्राच्या प्रशासनाने व केंद्राच्या प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून या तृतीयपंथी समाजाला न्याय द्यावा आणि गुंड प्रवृत्तीचे जे कोणी काही असेल, जे लोक असतील गुंड प्रवृत्तीच्या, या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना त्या ठिकाणी या प्रशासनाने कठोर शासन करावं आणि आमच्या बंधू भगिनींना या न्याय द्यावा. यासाठी भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहे जळगाव शहराच्या माध्यमातून. जय मूलनिवासी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत देश की.